नमस्कार. आंबा लागवडीचं क्षेत्र मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. या आंबा लागवडीच्या क्षेत्रामध्ये काही चुका होत आहेत. या चुका दुरुस्त करण्याच्या दृष्टीनं आणि उत्पादकता वाढीच्या दृष्टीनं काही प्रयत्न आपल्याला करता येतात का, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. पहिली गोष्ट, लागवडीसाठी ज्या जाती वापरल्या जात आहेत त्यामध्ये केशर, हापूस, त्याच्यानंतर बाकीचे ज्या जाती आपल्याकडे उपलब्ध आहेत त्या जातीप्रमाणे चौसा असेल, कर्नाटक हापूस असेल किंवा ज्या जाती आपल्या बैंगनपल्ली आहे, नीलम आहे, या जातीचा आपण वापर करतो लागवडीसाठी. ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, फळबाग लागवड करताना आंब्यासारख्या पिकामध्ये 100 झाडं जर तुम्हाला लावायची असतील तर 90 झाडं एका जातीची असावेत आणि 10 झाडं हे इतर 2-3 जातीचे असावेत, जेणेकरून त्याचं पॉलिनेशन व्हायला मदत मिळेल आणि आंब्याचं सेटिंग चांगल्या पद्धतीने मिळेल. जर तुम्ही 100 झाडं लावायचे आहेत, 90 केशर लावले तर 90 केशरच्या नंतर 10 झाडामध्ये तुम्ही नीलम लावा, बैंगनपल्ली लावा, चौसा लावा किंवा आम्रपाली लावा. ज्या जाती तुम्हाला उपलब्ध होत आहेत ते 2-2 जाती त्या त्या ठिकाणी लावल्या पाहिजेत आणि त्यामध्ये मिसळल्या गेल्या पाहिजेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, लागवडीसाठी आपल्याकडे एक पद्धत आहे, आपण खड्डे करून लागवड करतो. आम्ही एक बाग बघितला ज्याच्यामध्ये इथं तेलगाव म्हणून वडवणी तालुक्यामध्ये आहे, त्या ठिकाणी चर काढून त्याच्यावर बेड तयार करून त्याच्यावर लागवड ही सर्वोत्तम पद्धत आहे. चर काढल्यामुळं एक इथून तिथून चर काढायचा, 1.5-2 फूट खोलीचा चर असावा. चर खतानी सेंद्रिय खत, बाकीचे खत हे भरून ते खतानी भरून घ्यायचे आणि त्याच्यावर तुमचा 1.5 फूट उंचीचा बेड तयार करायचा, ज्याची रुंदी 3 फूट असावी, उंची 1 ते 1.5 फूट असावी आणि ह्या बेडवर तुमच्या ठरलेल्या अंतरावर तिची लागवड करावी. हा त्याचा बेस आहे. साधारणपणे 1 एकर आंबा लागवडीसाठी 3 टन सेंद्रिय खत किंवा शेणखत याचा वापर केला पाहिजे.
शेती मातीचे बोल आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका. पुढील भाग लवकरच.